वारणानगर इथल्या यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त Sustainable Development and Scientific Synergies for the Future या विषयावरील दोन दिवसीय राष्ट्रीय विज्ञान परिषदेला सुरुवात झाली. डी वाय पाटील कृषी आणि तांत्रिक विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर के प्रथापन यांच्या हस्ते परिषदेला प्रारंभ झाला. वारणानगर इथल्या यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त दोन दिवसीय राष्ट्रीय विज्ञान परिषद घेण्यात आली आहे. डी वाय पाटील कृषी आणि तांत्रिक विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर के प्रथापन यांच्या हस्ते परिषदेला सुरुवात झाली. परिषदेचे समन्वयक डॉक्टर बी एस शिर्के यांनी उपस्थितांचं स्वागत करून परिषदेची रूपरेषा स्पष्ट केली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एम शेख यांनी महाविद्यालयाच्या शैक्षणिक प्रगतीचा आढावा घेतला. मान्यवरांच्या हस्ते विशेषांकाचं प्रकाशन करण्यात आलं. आजच्या काळात शाश्वत विकास आणि भविष्यासाठी वैज्ञानिक समन्वय याचं महत्त्व कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर के प्रथापन यांनी स्पष्ट केलं. नैसर्गिक संसाधनांचा वापर कमी करा, संसाधनांचा वापर पुन्हा पुन्हा करा, वापरलेल्या वस्तूपासून नव्या वस्तू तयार करा, टाकाऊपासून टिकाऊ हा मूलमंत्र जोपासा असं मार्गदर्शन केलं. तर आजच्या युगात आंतरविद्याशाखीय दृष्टिकोन ठेवणं गरजेचं आहे. शाश्वत विकासासाठी सर्व क्षेत्रांचा अभ्यास विचारात घेतला पाहिजे असं सुराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष एन एच पाटील यांनी सांगितलं. जीवशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गिरीश बाबू यांनी विद्यार्थ्यांना Biopharma the next big thing या विषयावर मार्गदर्शन केलं. केंद्रीय कर्नाटक विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर शेषनाथ व्ही भोसले यांनी विद्यार्थ्यांना Development of Nano and Biotechnological Tools या विषयावर मार्गदर्शन केलं. दुपारच्या सत्रामध्ये उपस्थित संशोधक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी संशोधन पेपर सादर केले. या परिषदेत शंभरहून अधिक पोस्टर सादरीकरण करण्यात आलं. यावेळी संघटन सचिव डॉक्टर एस एस खोत, प्राध्यापक व्ही एस पाटील यांच्यासह विज्ञान विषयातील तज्ज्ञ, संशोधक, शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.